गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं malini lifestyle या ब्लॉगमध्ये. तर गणपती बाप्पांच्या आगमनाचा म्हणजेच गणेश चतुर्थी दिवशीचा हा व्हिडिओ मी तुमच्यापुढे शेअर
करत आहेत. आणि आता लाइटिंग आमची टाकायची राहिलेली होती, आता अजिंक्य देशमुख टाकत आहेत आणि राहिल्या साईला डेकोरेशन अजिंक्य देशमुख करत आहेत.
चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचं आगमन आमच्या घरामध्ये असं झालं. तर साहेबांनी डेकोरेशनला सुरुवात केली होती सकाळी 7ला आणि 7ला सुरुवात केली आणि माझ्याकडे काही माळी होत्या पहिल्याच आणि तो केळीच्या पाण्याचा पडदा पण होता. मग तो सर्व ठेवला आणि चांगल्यापैकी लगे गणपती बाप्पांचं डेकोरेशन झालं. आणि नंतर बरोबर 1:30च्या मुहूर्तावर म्हणजे 1:30 ते 2च्या मुहूर्तावर गणपती बाप्पाचं आगमन झालं. कारण 12 ते 1:30 वाजेपर्यंत हा राहूकाळ होता. तो राहूकाळ सोडून 1:30च्या नंतर आम्ही गणपती बाप्पाला घरी आणलं. आणि एक विशेष गोष्ट आमच्या गणपती बाप्पाची की तो गणपती आम्ही भरीव आणला आणि बघा किती मस्त गोड गणपती दिसत आहे. कारण मला जायचं होतं आणायला, पण वेळेअभावी काही जाणं झालं नाही. तर साहेबांनी सुद्धा खूप मस्त गणपती बाप्पा आणले आणि तेही भरून म्हणजे भरीव आणले, मधात पोकळ नसलेलं. तर यामुळे मला खरंच खूप आनंद झाला आणि बाप्पांसाठी सर्व पदार्थ पण माझे करून झाले होते. तर आता बाप्पांच्या पूजेला सुरुवात. कारण म्हटलं नका साहेबांना म्हणतं सवळं घालूनच पूजा करा तुम्ही, कारण पूजा करताना सवळं असणं हे खूप आवश्यक आहे. कारण गणपती बाप्पांचं पूर्ण पूजा म्हणजे अगोदर सुपारीची पूजा, त्यानंतर कलशाची पूजा आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा आणि गणपती अथर्व शीर्ष पठण करत ह्या सर्व पूजा आम्ही पूर्ण पार केल्या. आणि आता नैवेद्याची वेळ आणि आरतीची वेळ, कारण 4 वाजता गणपती बाप्पा 4 वाजेपर्यंतच गणपती बाप्पांचं स्थापना घरात करायची होती. त्यामुळे ही सर्व काही अशी घाई होती आणि घाईघाईमध्ये बाप्पांचं आगमन आमच्या घरामध्ये झालं आणि स्थापना पण सुरुवात आहे. बाप्पांची आरती आणि गणपती अथर्व शीर्ष पठण आणि बाप्पांना नैवेद्य. आता 3 वेळा गायत्री म्हणत साहेब नैवेद्य दाखवत आहेत, कारण मी कुठलाही नैवेद्य 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून 5 घास खाऊ घालत असते. ओम प्राणाय स्वाहा, ओम आपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वायम स्वाहा असे हे 5 घास 2 वेळा खाऊ घालायचे असतात. कारण एवढा काही स्वयंपाकांचा राडा जो असतो तो स्वयंपाक केल्याच्या नंतर ते व्यवस्थित देवाला खाऊ घालणे म्हणजे त्यांच्यासमोर नैवेद्यसुद्धा त्यांना व्यवस्थित खाऊ घालणे, तरच या स्वयंपाकाला महत्त्व असतं. नाहीतर कसा तरी नैवेद्य समोर ठेवला, कसा तरी मांडला आणि पाणी फिरवलं तर तो नैवेद्य कसा बरं बाप्पापर्यंत पोहोचेल. म्हणून व्यवस्थित साहेब नैवेद्य पण दाखवतात, कारण त्यांना सवय लागलेली आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये नैवेद्य कसा दाखवावा काही नाही, त्यानंतर मुजरा करावा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित पार केल्या. आणि खरंच त्यांचं हे पूजा करण्याचं जे व्यवस्थितपण आहे ते मला खूपच आवडतो, कारण मलासुद्धा एवढी व्यवस्थित पूजा करणं होणार नाही. आणि बघा बाप्पा इतके गोड दिसत आहेत का नाही. आणि मी पण बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करून घेतलं, कारण साहेबांनी स्थापना केली होती. तर नंतर पूजा, नैवेद्य, आरती ही संपन्न आमची झाली. आणि यानंतर गणपती अथर्वशीर्ष पठण आणि लायटिंगसुद्धा अजिंक्यच्या हाताने आम्ही लावून घेतली, कारण अजिंक्यला खूप असा डेकोरेशनचा नाद आहे, पण वेळेअभावी त्याला बाकीचं डेकोरेशन काही जमलं नव्हतं, कारण दरवर्षी तोच आमच्या गणपतीचं डेकोरेशन करतो, पण त्याला काही वेळेअभावी जमलं नव्हतं. त्यामुळे मग आम्ही कसं बसं केलं डेकोरेशन घरच्या साहित्यातून. मग त्यांनी लायटिंग वगैरे आम्हाला टाकून दिली, कारण त्याला इंटरेस्ट आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण त्याला आवर्जून बोलवतो. आणि बाप्पांचं जेवण आमच्या इकडे सुरू आहे, कारण नैवेद्य जरी झाला पण आता एवढे पदार्थ बाप्पांना ठेवले तर त्यांना खायला तर वेळ लागणारच. त्यामुळे मी जवळपास आजचा नैवेद्य म्हणजे जो गणेश चतुर्थीचा नैवेद्य असतो तो जास्त असतो, त्यामुळे मी भरपूर वेळ बाप्पांजवळ ठेवते, कारण त्यांनासुद्धा खायला हा वेळ मिळायलाच पाहिजे. तर साहेबांनी धूप दीप दाखवून घेतला बाप्पांना आणि त्यानंतर म्हटलं चला आता आरतीला तर सुरुवात करायचीच होती, तर आरती पण करून घ्यायची होती, कारण धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवून त्यानंतरच आरती. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ह्या ज्या काही सेवा, ह्या काही पूजा
माझ्या ह्याच्यात क्लिअरिटी बरी.
लावून पहा आधी.
आमच्या बाप्पांचं आगमन घरी झालं आणि आमच्या बाप्पांसाठी आम्ही छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे.
बटन बंद चालू करूया का?
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. वाव! बाप्पा, अजिंक्य देशमुखने लाइटिंग टाकलेली आहे आता. अजिंक्य देशमुखने लाइटिंग टाकलेली आहे आता. आणि लाइटिंगमुळे आणखीनच आमच्या एक मिनिट.
कोपरा इकडे कर ना.
लाइटिंगमुळे आणखीनच आमच्या डेकोरेशनला लुक आलेला आहे.
नंतर जो काही स्वयंपाक होता राहिलेला तो पण करून घेतला आणि गणपतीच्या पूजेसोबत काही राहिलेला फुलेरासुद्धा मी करून घेतला, कारण म्हटलं चला आता गरम गरम सगळ्यांना जेवायचं होतं, तर सर्वांनी जेवण केले. गणपती बाप्पाजवळून हालावंसं वाटत नव्हतं, पण एवढी कामांची घाई, कारण गौरी गणपती या एवढ्या काही घाई होत्या, एवढ्या पूजा घरामध्ये संपन्न करायचा, तर आवराआवरी आणि आपल्याला गौरीची सुद्धा तयारी करायचीच आहे. तर चला भेटू.